शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्रांनो, mageltyalasolarpump योजनेमध्ये प्रत्येक वेळी ज्या टायमिंगला आपण सांगत असतो त्या टायमिंगला कंपनी ऍड होत आहे आणि आपल्या मेंबरशिप ग्रुप मार्फत 100% कंपनीचे सिलेक्शन होत आहे. आता CRS company परवा दिवशी ऍड होणार होती, ही आपण कंपनी ऍड होण्या अगोदरच दुपारी सांगितलं होतं. या ठिकाणी स्क्रीनशॉट टाकत आहे की ही कंपनी ऍड होणार आहे, ही आपल्या ग्रुपवर भरपूर अगोदरच माहिती होतं. ह्या आपल्या मेंबरशिप ग्रुपचा हा फायदा असतो की कंपनी ऍड होण्या अगोदरच भरपूर वेळ तुम्हाला माहिती भेटत असते. यामुळे भरपूर शेतकऱ्यांना कंपनी निवडता येते. जरी कंपनीचा कोटा कमी असला तरी कंपनी ऍड होण्या अगोदर माहिती असल्यामुळे तुम्हाला 100% कंपनी निवडता येते. पाठीमागे पण शक्ती असेल, जैन असेल, जैन कंपनी आपल्या ग्रुपच्या माध्यमातूनच फक्त सिलेक्शन झाले. पाठीमाग जैन कंपनी ऍड झाली होती, ती फक्त आणि फक्त आपल्या ग्रुपच्या माध्यमातून सिलेक्शन झाले. अदरवाईज कुणालाही कंपनी दिसली सुद्धा नाही. आपल्या ग्रुपमार्फत फक्त काही प्रमाणात कंपनी सिलेक्शन झाले. जैन कंपनीचा कोटा अजूनही येणं बाकी आहे, भरपूर कोटा येणार आहे, पण कंपनीचा कोटा मर्यादित असल्यामुळे ती कंपनीचा कोटा जास्त वेळ वेंडर लिस्टमध्ये राहत नाही. तुम्हाला कंपनी येण्या अगोदरच माहिती होणं गरजेचं आहे, जेणेकरून तुम्हाला कंपनी निवडता येईल. अजूनही आमचा मेंबरशिप ग्रुप आपण जॉईन नसेल केला तर या ठिकाणी रिझल्ट पाहू शकता आणि या ठिकाणी नंबर आहे, फक्त मेसेज करा, कॉल कुणीही करू नका. ज्यांना ज्यांना चांगले आणि टॉपच्या कंपनी निवडायचं आहे त्यांनी फक्त मेसेज करा. अजून एक महत्त्वाची सूचना आहे, भरपूर लोक फक्त मेसेज करून सोडून देतात, तर असे करू नका. तुम्ही मेसेज केला आणि भरपूर वेळानंतर तुम्ही जर ग्रुप जॉईन नाही केला, <clears throat> ग्रुप जॉईन करण्यासाठी आपली नॉमिनल चार्जेस आहे. कोणतीही चांगली टॉपची कंपनी निवडण्यासाठी कोणालाही एजंटला तुम्हाला हजारो हजार रुपयाच्या वर चार्जेस आहेत. 1000 रुपये तुम्हाला चांगली कंपनी निवडून देण्यासाठी घेतले जाते. प्रत्येक ठिकाणी कोणत्याही ग्रुपला तुम्ही जॉईन व्हा, पण आपल्या ग्रुपमध्ये एकदम नॉमिनल चार्जेस, तुमचे नॉमिनल चार्जेस घेऊन आम्ही 100% तुम्हाला हवी ती कंपनी निवडून देणार आहे. हा चार्ज तुमच्या फायद्याचा आहे, कारण की 2 लाखापेक्षा जास्तचं मटेरियल भेटणार आहे आपल्याला. ते मटेरियल खराब भेटलं, काही काही कंपन्या तर नवीनमध्ये मटेरियल सुद्धा देत नाही. आपण चुकीची कंपनी शेतकऱ्यांना निवडू पण देत नाही आणि कोणाला सजेस्ट पण करत नाही. चांगली कंपनी आपल्या ग्रुपच्या माध्यमातून हजारो शेतकरी कंपन्या निवडत आहेत, त्या आपण टॉपच्या कंपन्या निवडत आहेत. शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, या ठिकाणी रिझल्ट पाहू शकता तुम्ही. आपण चुकीची माहिती देत नाही, चुकीची कंपनी निवडू देत नाही आणि जे आहे ते स्पष्ट तुमच्या समोर दाखवत असतो. आपण ग्रुपवर काही लपवून ठेवत नाही, जे असेल ते स्पष्ट दाखवत असतो. त्यामुळे हजारो लोक आपल्याला जोडलेले आहेत. चार्जेस नॉमिनल आहेत, चार्जेस पे करा, ग्रुप जॉईन करा. भरपूर साऱ्या शेतकऱ्यांना शक्ती, जैन, ओसवाल या जैन असेल, Crompton असेल, ecozone असेल, यासारख्या टॉपच्या कंपनी निवडायच्या आहेत. आपल्या ग्रुपच्या माध्यमातून 100% गॅरंटी देतो की ह्या कंपनी तुम्हाला निवडता येणार आहेत. रिझल्ट देत आहे आपण, त्यामुळे पेमेंट घेत आहे, पैसे घेत आहे, चार्जेस घेत आहे. चार्जेस का घेत आहेत? कारण की आपला ग्रुपवर आपण कंटिन्यू ऍक्टिव्ह असतो. तुमच्या कंपनी निवडण्यासाठी, आपल्या शेतकऱ्यांच्या कंपनी निवडण्यासाठी जे ग्रुपचे मेंबर आहेत त्यांच्यासाठी आपण कंटिन्यू काम करत असतो. ज्या शेतकऱ्यांना समस्या असतील त्या समस्यांवर 100% काम करत असतो. त्या सर्व्हिसबाबत आपण हे चार्जेस घेत असतो. कोणाला चार्जेस जास्त वाटत असेल त्यांनी अजिबात आपल्या ग्रुपशी कॉन्टॅक्ट करू नका. चार्जेस पे करायचे नसतील त्यांनी अजिबात मेसेज करू नका, कारण की मेसेज केला, ग्रुप जॉईन नाही केला तर त्या ठिकाणी तुमचा नंबर काही वेळात ब्लॉक केला जातो. त्यासाठी सांगत आहे मी सर्वांना, ज्यांना आपला ग्रुप जॉईन करायचा आहे अशा प्रकारची कंपनी येण्या अगोदरच माहिती हवी असेल तरच फक्त आणि फक्त त्यांनी मेसेज करा. CRI company आली होती, ह्याची माहिती आपण येण्या अगोदरच सर्व आपल्या प्रेक्षकांना दिली होती, आपल्या ग्रुपवर जे मेंबर आहेत त्यांना दिली होती. यासाठी आपला ग्रुप खूप महत्वाचा आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. भरपूर लोक व्हिडिओ पाहतात आणि व्हिडिओला जे आहे ते सिरियसली घेत नाही. आता कोणी सिरियसली घ्यायचं कोणी पाहून सोडून द्यायचे हे तुमच्या अवलंबून आहे मित्रांनो, कारण की भरपूर लोकांची फसवणूक होत आहे. या सध्या योजनेमध्ये खूप मोठ्या प्रमाणात फसवणूक चालू आहे, कारण की सध्या महाराष्ट्रामध्ये सोलर पंप योजना ही टॉपची योजना बनत चालली आहे, जेणेकरून शेतकऱ्यांना याचा फायदा आणि चांगली कंपनी आणि चांगलं मटेरियल भेटावं हीच आपली फक्त अपेक्षा आहे. यानंतर पण या क्षेत्रामध्ये अजून आपल्याला भरपूर सारे काम करायचे आहे. शेतकऱ्यांना जे प्रॉब्लेम येत आहेत, सर्व्हिसिंगचे प्रॉब्लेम येत आहेत, इतर काही गोष्टींचे प्रॉब्लेम येत आहेत, मटेरियलचे प्रॉब्लेम येत आहेत, त्याविषयी पण आपण या येणाऱ्या काळात 100% भक्कम आणि फायदेशीर शेतकऱ्यांना फायदेशीर असे काम करणार आहे. त्यासाठी आपल्या ग्रुपला जॉईन झाले असेल तर रिमूव्ह करू नका, बाहेर पडू नका, कारण की जर तुम्ही पंप बसवला तर काही दिवसांनी त्यानंतर तुम्हाला मेंटेनन्स आहे, सर्व्हिसिंग असेल, जर कंपनी देत नसेल तर आपल्या ग्रुपच्या माध्यमातून 100% कंपनी द्वारे सर्व्हिस असेल किंवा पर्सनल सर्व्हिस या गोष्टी पण लवकरच चालू होणार आहेत. त्यामुळे कोणी ग्रुपमध्ये बाहेर पडू नका. ज्यांनी जॉईन नसेल केला, चांगली कंपनी निवडायची असेल किंवा इतर काही प्रॉब्लेम असेल, असे 100% रिझल्ट हवे असेल तर 100% कंपनी जॉईन करा. ज्यांचे ज्यांचे रिजेक्शन झालेले त्यांनी काही दिवस थांबा, लगेच फॉर्म भरण्याची गडबड करू नका. पेमेंट येऊ द्या, पेमेंटसाठी काही अर्ज वगैरे करायची गरज नाही. भरपूर लोकांचे माझ्या कॉन्टॅक्टमध्ये भरपूर लोकांचे पेमेंट आलेले आहेत. आता पेमेंट सर्कल जी तुमचा रिजेक्ट झाला त्या दिवसापासून पेमेंट सर्कल जे 40-45 दिवसापेक्षा जास्तही जी सर्कल असते, त्यामुळे थोडासा वेळ लागू शकतो. <clears throat> गरज वाटत असली तर महावितरणला जाऊन एक अर्ज देऊन ठेवा तुम्ही, जेणेकरून तुमची जी प्रोसेस आहे, तुमचा ID MT ID टाकून एक अर्ज, नॉमिनल अर्ज कोण्या कोणी हाताने लिहून दिला तरी चालेल, काही फॉर्मॅटची वगैरे गरज नाही. तुमचा MT ID टाका आणि तुम्ही रिजेक्शन झालंय काय रिझन आहे तिथे टाका आणि नॉर्मल अर्ज हाताने लिहून तुम्ही महावितरण ऑफिसला देऊ शकता. यासाठी कोणाची मदत घेण्याची गरज नाही मित्रांनो. हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा. ज्यांना ज्यांना अजून वेंडर सिलेक्शन करायचं आहे, चांगल्या आणि टॉपच्या कंपनी हव्या असतील त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. आपले मित्रपरिवार असतील, आपले फॅमिली मेंबर असतील, आपले नातेवाईक असतील, सर्वांशी हा व्हिडिओ शेअर करा. कारण की तुम्ही जर चुकून चुकीची कंपनी निवडली तर तुम्हाला तो सेटअप जोपर्यंत तुमच्या शेतामध्ये आहे तोपर्यंत तो सेटअप तुम्हाला त्रास देणार आहे. तुमचा तो सेटअप व्यवस्थित चालणार नाही, मटेरियल व्यवस्थित चालणार नाही, पाणी व्यवस्थित येणार नाही आणि तुमची सर्व जे आहे ती मेहनत वाया जाणार आहे, पैसे पण वाया जाणार नाही. ही गोष्ट सर्वांनी लक्षात घ्या मित्रांनो. व्हिडिओ नक्की शेअर करा आणि इतर माहितीसाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. अशीच माहिती आपल्या चॅनलवर रोज येत राहते आणि वेंडर विषयीच नाही, इतर योजनांविषयी पण भरपूर सारी माहिती आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला भेटेल. पाठीमागचे व्हिडिओ तुम्ही नक्की पाहू शकता. धन्यवाद.